नमस्कार मैत्रिणींनो, मी अंगणवाडी सेविका जया खाडे अंगणवाडी genius या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण T H R साठा नोंदवही कशा प्रकारे ही माहिती भरायची ते आज बघणार आहोत. हे बघा मैत्रिणींनो, आता आपल्याला T H R साठा जो आलेला आहे तो कुठे दोन महिन्याचा आला असेल, कुठे चार महिन्याचा किंवा कुठे तीन महिन्याचा आला असेल. माझ्याकडे चार महिन्याचा साठा आलेला आहे आणि आता तो T H R साठा नोंदवहीमध्ये कसा भरायचा ते आज आपण बघणार आहोत. तर आपण सर्वप्रथम हे बघा, इथे बघा दहा लाभार्थी आणि पॉकेट संख्या वीस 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 एकूण तीन प्रकारामध्ये हा T H R साठा आलेला आहे आणि तीन प्रकारातून आपण दोन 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 असे एकूण एका लाभार्थ्याला सहा पॉकेट्स देणार आहोत. तर एका लाभार्थ्याला सहा पॉकेट्स ते किती दिवसासाठी, तर पन्नास दिवसासाठी, म्हणजेच आपण एकूण त्याला दोन महिनेसुद्धा म्हटलं तरी हरकत नाही, कारण T H R ज्यावेळेस आपल्याला येत असतो त्यावेळेस तो एकूण पन्नास दिवसाचा माल आलेला असतो आणि पन्नास दिवसाचा आणि पन्नास दिवसाचा असा एकूण चार महिन्याचा माल माझ्याकडे, माल म्हणजे T H R माझ्याकडे आलेला आहे. आणि आता तो कसा भरायचा तो आपण बघणार आहोत. तर आपल्याला आज ती पॉकेट संख्या भरायची आहे. सर्वप्रथम आपण काय करूया, या पॉकेट संख्येची आपण एक टोटल करून घेणार आहोत. तर हे बघा, वीस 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 हा T H R माझा दोन महिन्याची ही पावती आहे आणि वीस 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 आणि वी परत दोन महिन्याचा वीस पॉकेटे वीस पॉकेटे वीस पॉकेटे, तर हे पॉकेटे साठ झाले आणि दुसरे पॉकेटे साठ असे एकूण एकशे वीस पॉकेटे माझे मुलांचे झालेले आहे, सहा महिने ते तीन वर्ष मुलांचे. आणि इकडे गरोदर माता आणि स्तनदा माताची बघा सोळा सोळा सोळा, याच्यातून सुद्धा आपण या सोळातून दोन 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 असे एका मातेसाठी ही पॉकेट संख्या दोन महिन्यासाठी सहा असणार आहे. आणि आपल्याकडे चार महिन्याचा माल असल्यामुळे दोन आणि दोन महिने म्हणजे सहा पॉकेट आणि सहा पॉकेट एका महिलासाठी किंवा एका लाभार्थ्यासाठी एकूण बारा पॉकेटे चार महिन्याचे आपण इथे भर भरणार आहोत. तर अगोदर काय करायचं आहे मैत्रिणींनो, गरोदर आणि स्तनदा गरोदर आणि स्तनदेचा T H R साठा एकत्रित आलेला आहे आणि एकत्रितच येत असतो. त्यामुळे आपण काय करायचं, अगोदर याची फोड करून घ्यायची आहे. तर ती कशी करायची, आपल्या गरोदर किती आणि आपल्या स्तनदा किती हे आपल्याला माहिती असतं. त्याप्रमाणे स्तन स्तनदा मातेचा T H R साठा किती आलेला आहे आणि गरोदर, आता हे बघा सोळा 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 गरोदर आणि स्तनदाचा, आणि माझ्या गरोदर आणि स्तनदा, गरोदर माता चार आहे आणि स्तनदा मातासुद्धा माझ्या चारच आहे. तर सोळा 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 एकूण पॉकेट संख्या झालेली आहे अठ्ठेचाळीस आणि परत दोन महिन्याचा सोळा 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 ही पॉकेट संख्यासुद्धा अठ्ठेचाळीस झालेली आहे. तर एकूण अठ्ठेचाळीस आणि अठ्ठेचाळीस एकूण माझे गरोदर स्तनदा माताचे शहाण्णव पॉकेट झालेले आहे. तर शहाण्णव पॉकेटातून माझ्या गरोदर आणि स्तनदा माता सारख्या असल्यामुळे मी त्या अठ्ठेचाळीस गरोदर मातेसाठी पॉकेट संख्या भरणार आहे आणि अठ्ठेचाळीस ही स्तनदा मातेसाठी भरणार आहे. आणि इकडे सहा महिने ते तीन वर्ष बालकांसाठी साठ पॉकेट संख्या दोन महिन्याची आणि साठ पॉकेट संख्या दोन महिन्याची अशी एकशे वीस पॉकेट संख्या भरून घेणार आहे. चला तर मैत्रिणींनो बघूया आपण. इकडे बघा, इथे आहार साठा याला क्लिक करणार आहोत. याला क्लिक केल्याच्या नंतर इथे सुद्धा आपण याला क्लिक करणार आहोत किंवा इथेही करू शकता किंवा इकडच्या बाजूला बघा T H R इथे सुद्धा आपण क्लिक करून पुढे जाऊ शकता. हे बघा गर्भवती स्त्री स्तनदा माता आणि गर्भवती स्त्री आणि स्तनदा माता यांच्या मी एकूण चार महिन्याच्या मालाची त्या पॉकेट संख्या जी आहे त्यांची मी फोड करून घेतलेली आहे. चार गर्भवती स्त्री आणि चार स्तनदा माता असल्यामुळे सोळा पॉकेट सोळा पॉकेट आणि सोळा पॉकेट असे चारही महिन्याचे हे अठ्ठेचाळीस आणि त्या अठ्ठेचाळीस असे शहाण्णव पॉकेट माझे चार महिन्याचे, दोन महिन्याचे अठ्ठेचाळीस आणि दोन महिन्याचे अठ्ठेचाळीस. तर मैत्रिणींनो हे बघा गर्भवती स्त्री अठ्ठेचाळीस पॉकेट संख्या मी टाकून घेतलेली आहे. आणि हे बघा गर्भवती स्त्री अठ्ठेचाळीस, इकडे स्तनदा माता, इथे प्रत्येकीचा आकडा त्यांच्या गरोदर स्तनदेनुसार येणार आहे. माझ्या गरोदर आणि स्तनदा सारख्याच असल्यामुळे माझा आकडा सारखा आलेला आहे. इथे प्रत्येकाचे आकडे वेगवेगळे असणार आहे. आणि सहा महिने ते तीन वर्ष एकशे वीस पॉकेट संख्या, इथे आपल्याला पॉकेट संख्या टाकून घ्यायची आहे. कमी वजनाची मुले माझ्याकडे नसल्यामुळे मी इथे झिरो टाकून घेतलेला आहे.
आणि किशोरवयीन मुली किशोरवयीन मुली शाळाबाह्य ज्या किशोरवयीन मुली आहेत त्या माझ्याकडे नसल्यामुळे मी तिथेसुद्धा झिरो टाकून घेतलेला आहे. तुमच्याकडे असतील तर तुम्ही कमी वजनाच्या मुलांचासुद्धा माल असेल तर तो तुम्ही तिथे पॉकेट संख्या टाकून घ्यायची आहे. किशोरवयीन मुलीसुद्धा असतील तर पॉकेट संख्या तुम्ही टाकून घेऊ शकता तिथे. इकडे याच्या किशोरवयीन मुली याच्या खालच्या बाजूला एक ऑप्शन आहे आणि तिथे आपल्याला तारीख टाकायची आहे. ज्या दिवशीचा आपल्याकडे Thr साठा उतरलेला आहे ती तारीख आपण टाकून घेणार आहे. तर तुम्ही त्याला क्लिक करू शकता. मी तो स्क्रीनशॉट माझ्याकडून विसरलेला आहे, त्यामुळे तिथे क्लिक करून आपण हे बघा कॅलेंडर ओपन करून मी घेतलेला आहे. अशा प्रकारे आपण सुद्धा ओपन करून घेऊ शकता. आणि कॅलेंडर ओपन केल्याच्यानंतर हे बघा अशी आकडेवारी टाकली की इकडे आपल्याला अशा ठिकाणी आपल्याला कॅलेंडर ओपन होते, परंतु मी तो स्क्रीनशॉट घेतला नव्हता, काही हरकत नाही. इथे आपण कॅलेंडर ओपन करून हे बघा माझ्याकडे पंचवीस तारखेला Thr साठा आलेला आहे. मी पंचवीस तारीख टाकून घेतलेली आहे. तुमच्याकडे ज्या तारखेला Thr साठा आलेला आहे तीच तारीख तुम्ही टाकून घ्यायची आहे. आणि अजून एक महत्त्वाची बाब म्हणजेच मैत्रिणींनो, जर मे महिन्याचा माल जर तुमचा जूनमध्ये उतरला तरीसुद्धा तुम्हाला तारीख ज्या दिवशी Thr साठा उतरलेला आहे त्याच दिवसाची तुम्हाला टाकून घ्यायची आहे. आणि तो महिना माल कोणत्याही महिन्याचा असो, परंतु ज्या महिन्यात तो माल तुमच्याकडे अंगणवाडीमध्ये तुम्ही उतरून घेत आहेत त्याच दिवसाची आपण तिथे तारीख, त्याच महिन्याची तारीख आपण तिथे टाकून घेणार आहोत. मग तो माल पुढचा जुलै ऑगस्टचा असो किंवा मागचा एप्रिल मेचा असो, परंतु माझ्याकडे माल पंचवीस तारखेला उतरलेला आहे तर मी पंचवीस तारीख इथे टाकून घेतलेली आहे. आता आपण हे बघा आपण ॲड स्टॉक याला क्लिक करून घ्यायचं आहे. याला क्लिक केल्याच्यानंतर हे बघा, stock has been added successfully successfully माझा स T H R साठा मी भरलेला आहे आणि सबमिटसुद्धा केलेला आहे. तो यशस्वीरित्या सबमिट झाला म्हणून दाखवत आहे. आणि आता आपण सबमिट केलेला हे बघा, इथे तुम्हाला एकूण पॉकेट संख्या दिसत आहे. माझा एकूण दोनशे सोळा ही माझी एकूण पॉकेट संख्या आहे. इथे दोनशे सोळा आकडा दिसत आहे. आणि अजून मैत्रिणींनो हे बघा, जर तुम्हाला व्यवस्थित माहिती सगळी बघायची असेल तर आपण या ॲरोवरती क्लिक करणार आहोत. हे बघा, त्या ॲरोवरती क्लिक केल्याच्या नंतर आपण इकडे आलो. इकडे बघा, प्राप्त झालेला साठा गर्भवती स्त्री अठ्ठेचाळीस पॉकेट, स्तनदा माता अठ्ठेचाळीस पॉकेट आणि मुले सहा महिने ते तीन वर्षे एकशे वीस पॉकेट आणि एकूण दोनशे सोळा पॉकेट. अशा प्रकारे सर्व पॉकेट संख्या इथे आपल्याला दिसणार आहे. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे तुम्हीही भरून घेऊ शकता.